कसला हाड आहे.
बाजूला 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 किती गाठी परत हे कर.
अरे माझाच बांधाच तसा आहे.
हा पोपटी मस्तपैकी गरम होते पेटी रे. तर नमस्कार मित्रांनो, मी Sahil भाई तुमचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो आज आहे ना, आज आपण पोपटी बनवणार आहोत. तर आज आपण पोपटीचा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आहे ना, पहिल्यांदा चवळीची पानं आहेत आपल्याला, चिकन वगैरे त्याच्यावरती काढायचं आहे, त्यामुळं चवळी आहे ना आम्ही दही वगैरे मॅरिनेशन करतो आहे. चिकन थोडं आणलं जातं घरातून मॅरिनेशन करून. तर दही टाकतो आहे आणि लिंबू टाकायचं आहे सर्व. हे लिंबू पण त्याच्यातच मिक्स कर ना, डबल हात नको घालायला. कट कर, लावून हात तो काय होतं त्याला होतं. लिंबू अर्धच टाकतोयस. झालेलं आहे मॅरिनेशन मस्तपैकी. आम्ही काही तिघच जण आहोत, त्याच्यामुळं काय जास्त एवढं नाही लागणार. अंडी भरपूर आणलेले आहेत. हे बघा इकडं चिकन थोडं आहे, त्यामध्येच बनवायचं आहे आपल्याला.
हम्म.
मस्त आलं ना, हे भरपूर झालं.
हम्म.
ठीक आहे, आता थोडा वेळेला आहे ना मॅरिनेट होऊ दे चांगलं, तोपर्यंत आहे ना आपण भांबरूट काढून आणू.
आपलं काय जास्त नाही मोठं मोठं.
हे बघ, हा भांबरूट आहे काय, पानं लगेच ओळखतात रे, खरखरीत असतात.
भांबूड आहे ना. आणखी एक आणखी एक काढ, आणखी एक दुःख बाद झालं. बस झालं ना, मरकं बारका आहे तर.
नाही रे, खाली लागेल, आतमध्ये लागेल. लागलं तर डबल काढू, लांब कुठं आहे, तिथंच तर आहे. कोण आहे बापरे, येत नाही. हे बघा केवढी मोठी भांबरूट आहे, बापरे.
व्हिडिओ
चल हे भांबरूट झाले. हे हे एवढं झालं, बस झालं. भांबरूट चल, तर भांबरूट आहे ना ते मी मडक्याच्या आतमध्ये टाकणार आहोत. पहिल्यांदा भांबरूट टाकून घ्यायच्या आतमध्ये.
अ काढा लागेल हे बघ. असं चार हां पोकळ नको ठेवू जास्त, त्या साईडला लाव. बस झालं ना, किती टाकलंस? या साईडला टाक. बस बस. ते आहे ना काय, हां शेंगा टाकूया पावट्याच्या. पावट्याच्या पावट्याच्या शेंगा भरपूर आहेत. राहतील ना,
बस आणि
आणि मीठ टाक ना.
काय करते
हां मीठ अगोदर टाक ना, त्याला काय होतंय, टाक टाक, आपल्याकडे मीठ भरपूर आहे, टाक काय नाही. आणि आता त्याच्यावर अर्ध्या टाक, ह्या लागतील म्हणजे दोन्ही साईडला मीठ लागेल. चल आता आहे ना त्याच्यामध्ये आहे ना बांधून घेते आम्ही, जेवढं राहील तेवढंच बांधून घे, जास्त नको परत. ते वेल घे आणलेले कुठे ते, ते वेल घे, वेलीन बांधून येणार होतो हे
गेलं काय याच्यातलं बाहेर?
ना. हा जाईल जाईल जाते.
चार साईडून घे असं हे.
एक गाठ मारलीस तरी चालेल, जास्त नको.
एक चार चार अशी घे, इकडनं अशी घे.
हां ठीक आहे.
मडक्यात नाही मडकं फोन टाकला मी एवढं लक्षात ठेव.
नाही रे, मग नाही फोडायचं, त्याच्या आयातला
<laughs>
हा मग
पाहिजे परत.
सा एक झालं,
मग खाली मग
अजून बनवतोय बाकी.
त्याच्यात मला बॅटरी
झालं ना, एक मीठ टाकलंय ना.
खाली टाकलेलं मी.
हां हे घे सॉरी, ते हे काय ना, हे घे चौकोनाला.
पुरी किधर आहे?
दह्याचा वास चांगला आला.
चांगलं व्हरायटी झालं.
अरे दही कुठे आणला नाही मी लव.
बनवून बनवून नाही ना आणलं
हा रे भाई तूच रे.
अरे आताच बनवलं रे.
तेव्हा तुम्ही अरे
दाखवा.
हां हे पाय एवढं बाद झालं ना, बाद झालं तेवढं. ह्याला बांधायला की सो ते वेल काही.
अरे
हां
तो कामाला पहिला भारी होता पोर.
जास्त नको मोठी, त्याला पण हवी अजून.
इकडं घे पहिले, इकडं अशी आडवी घे.
थांबतो परत तिकडं
पाणी तुला आणायला लागेल पियाला नको.
कशाला
हाय एक बॉटल आहे अजून लागल.
झाडाची बाटली घेऊन आलाय साहेब. चिकन आहे ना आतमध्ये?
बाद झालं एक बाद झालं. हाय हाय चिकन, हाय चिकन.
चिकन आहे या पुढे द्यायला लागेल.
अरे जेवढं कमी असेल ना तेवढं चांगलं भाजल रे.
थांब, ह काढतो, ह कापतो थांब.
त्याला शेक तरी मिळायला पाहिजे ना.
शेक भेटतो का
होईल काहीतरी होईल होईल.
तर बघू आता आपण.
दाखव.
हां आता हे एका एका साईडला ठेव.
हा छोटं मोठं आता बाळ
तर सोड तोपर्यंत
हां ते आपण हे करू आधी, हे कर तरी एक तरी एक काम पूर्ण होते.
ते बघू. थांबा हे कर.
सगळे एकदा टाकून चाललं नाही, मध्ये मध्ये टाकायला लागेल.
हा मग शिजणार हे नाही होणार रे, वापणार वाप नाही येणार.
पावट्यावर पाव परत पावटे टाका परत.
पावटे पावटे
हा डबल
हा
ना परत भांबरूट टाका.
टाकूया.
थर लावा
तर आपला एकच लागणार आहे.
एक झाला ना खालचा.
याच्यावर. आता पावटे टाकलं की याच्यावर
हां बरोबर, भांबरूड येईल मग.
हम्म. एकदाच हा बोल तुझ रसा काढ.
शेवटचं आहे आता, लास्ट आहे बांध.
काही मांडी का
सावकाश
आता बोल.
थांब, बांध आधी. झाले सर्व टाकून, तर अंडी टाकायचे फक्त.
आपल्या शिव्या होणार शिव्या
कोकणी लोक आम्ही, कोकणची कला.
हां भाई कोकणात विषय हार्ड आहे.
बाजार सोड.
कसला हाड आहे.
बाजूला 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 किती गाठी परत हे कर. हां
अरे माझं बांधाच तसं आहे तर काय.
हां तिकडे जा काय. तर अंडी आणलेत, अंडी बघ किती किती आहेत रे, एक एक डझन आहेत काय?
ठेव तू खाली ठेव.
नाही अर्धा डझन.
एक अंडी ठेवा.
कशाला ठेवा सगळे टाक त्या साईडला टाक, कोपऱ्या कोपऱ्या.
कोपऱ्यात काय ठेव.
आलं नाही तर फोडायलाच लागणार आहे.
नाही रे येते रे.
येतील. आम्ही पहिल्यांदाच ट्राय करतोय पोपटी.
हा हो पोपटी नाही भेटणार, कशाला भेटत
अंड फुटलं नाही झालं.
कसं फुटणार बा?
नाही भेटणार.
वरनं धागा.
मग प्रत्येक कोपऱ्यात एक एक टाकतो.
हा
हां तसंच कर मग, राहतील नाही तर राहणार नाही तेवढे. आणि शेंगा पण आहेत ना पावट्याच्या.
होम करायला लागेल आता.
वीस तो चांगले भेटावे लागेल.
शी
काय झालं तुला?
झाले दोन राहिले फक्त आता.
ती नाही.
हां तुझ्याकडे पण आहे टाक. हां तिकडेच त्या साईडला बस.
अंडी कच्ची नाही झाली म्हणजे झालं.
नाही रे बाबा आपण विसतो चांगलं भेटू. शेंगा टाक शेंगा.
होय होय.
मी घरात नाही पोली करी.
<laughs> टाक. मीठ आहे ना, कुठे गेलं मीठ? हे बघ हे बघ इथं आहे, टाक सगळ्या.
जमत असेल तर बोला.
भेंडी आपल्याकडे आहेत भरपूर, टाक.
गायरी अशीच खायला मजा लागेल ना.
नाही रे चालतं, आपण मीठ लावून खाऊ नंतर राहिली तर.
काय पण नाही.
हे बघ पडल्या किती त्या.
आमचा पोपटीचा प्लॅन आता सक्सेस होतोय का ते आम्ही बघतोय आता.
होणार रे बाबा. भाई आपण कोकणी माणूस आहोत, कोकणात काय करू ते सर्व सक्सेस होतं आपलं. राहिलं ना बाजूला.
नमनची कला रसिकांना.
झालं. आता मीठ टाक. मीठ जेवढं चांगलं असेल, जास्त असेल ना तेवढं चांगलं.
मीठ टाकूया का ह्याच्या? हे लिंबू पिलूया का ह्याच्यावरनं? हां कसं होईल?
पिला.
हां हे भारी आहे.
हा कामालाच होता वाटतं पहिल्या पोपटीच्या.
<laughs> बघ भारी केला ना रे ते, बघ ना पूर्ण मीठ शेंगांवर गेलंय. बस.
खाणार ना
नाही नाही बस झालं, एवढं वाफेवर होईल.
तो बोललो जाडे मीठ टाका, आपण बाहेर टाक.
नाही बारीक चालेल, असं काय नाही.
लिंबू पिरू होय, लिंबू पिरू
हा पिल ना, त्याला काय एवढं होतंय ते काय.
हे आता हो,
अरे लिंबून काय एवढं आंबट होईल ना तेवढं.
चिकनवर बिल लावायचं.
हा मग सर्व टाकलेलं आहे. वरून आहे ना पूर्ण भांबरुडीचा पाला आतमध्ये फिट करून घ्यायचा आहे.
का बघ म्हणजे फुटा नाही जो लावून
नाही रे नाही फुटणार. हां असं पूर्ण असं म्हणजे चार पूर्ण ह्याच्यासाठी लावून कडेन पण लावून घे. मस्तपैकी फिट बसून घेतलेलं आहे.
वडा आणि
ते पण घे.
तसं वाटतंय.
नाही रे बाबा फुटणार नाही. पण हे उलटी पलटी मारायचं आहे आपल्या रावल्या, प प हे नाही बाहेर नाही आलं पाहिजे, चांगलं गच मार. हां अजून आहे थोडे आहेत पानं. बस बस झालं बस झालं. आता हे चार पानं आहेत ते वरती टाक, ते दोन ढीर आहेत. आता आहे ना आम्ही आता विस्तो पेटवतो, तर विस्तो पेटवून घेतो, मग पुढे तुम्हाला दाखवतो मी. तर चला टाकायचं. हां एकदम परफेक्ट आहे. केलीचं पान टाकूया का खाली?
बरं उलट लावतात.
हां मग उलटच मग भाई तुला काय माहिती ह्याच्यावरती नाही रे, ह्याच्यावरती लाकडं, आता लाकडं लाव ह्याच्यावरती.
मला वाटतं तरी काय होतं तुझं.
हे एवढं नको मोठं.
हा होम लावते असं नाही फक्त म्हणजे शिमगा जवळ आलाय ना.
हां तोड ना लाकडं. हां शिमगा आलाय जवळ.
तरी इथे यायचं बघायला
होय मेला.
हां
इथे होतं काय लाईव्ह वर देख पण बोलणार नाही काय
नाही बोल कशाला काय बोल.
कोण कशाला बोलतोय.
धग पेटवतो.
धग पेटवतो. <laughs> पोपटीचा विषय चालू आहे पण धग पेटवतो. हा ते पण लाव, ते पण पेटवलं रे येड्या.
थांब थांब थांब
थांब आधी पेंड्या लावू दे रे स्वामी.
रांडवा थांब की जरा.
असं नको ये रावल्या होंबासारखं नको. हा काय फार्म पेटव होम पेटवतो. याच्यावरती हे टाक ना जे काय असेल. अशीच काट्या पेटणार आहे, ह्याच्यावर पातेरा लागेल अजून. हे पण टाक ना असं.
त्याच्यावर पानं आणूया अजून. पानं आणलेले की एकदम भारी होईल, एकदम हुंबासारखं पेटल. म्हणजे कसं जरा शेक वगैरे लागेल त्याला.
लाकडा लावतो, लाकडं पडतात तुम्ही.
अरे नाही, ते एकदा हे पेटलं की पेटल. तिला आग लावतोय आम्ही. काय होली पेटवतोय, होम पेटवतोय. हा शेकोटीला आग घालतोय आम्ही आता. शेकोटीला ना, पोपटीला, सॉरी. हा पेपर आहे ना इथं. आणि आता आमची पोपटी पेटलेली आहे.
एका साईडने पडेल बघा.
हम्म, पेटल भाजल्या. हा
नंतर हे धाव काय असं वाटतंय.
नाही रे, शेकोटी पेटवली आहे थंडी.
नाही, ते लाकडं पेटली ना, झोपायला लागली.
हां लाकडं पेटते
वाटत नाही लाकडं पेटते म्हणून.
पेटते रे. एकदा हे झालं ना, निकारे झाले ना की होते.
काय काय करतात काय?
पोपटी भाई, विषय काय.
जरा आग कमी झाली की काय नाही.
हम्म पोपटी
सांगा, ही धग पेटवतो.
मस्तपैकी तयार होते आपली पोपटी. पोपटीचा विषय हार्ड आहे भाई आपला. आग मस्तपैकी पेटले बघा, निकारे झालेत.
अजून त्याला काय लाग, त्याला थोडा पण जसं लागला.
नको लागलं.
वीस तर चांगली पेटली पाहिजे तेव्हा ना. हा मस्तपैकी निकारे झालेत बघा. इकडं कमीत कमी अर्धा तास झाला आता.
काय झालं
आणि आहे ना, आणि आता हे होतंय, शे चांगला शेक भेटलाय बघा. खाली निकारे लागलेत. अजून अजून अर्धा तास कमीत वर कमीत कमी थांबावं लागेल, मग पूर्ण चांगला शेक भेटेल त्याला. चारी साईडून मस्तपैकी शेकोट भेटवलेली आहे त्याला. अरे बघ घाम आला एवढा, भेंडी एवढं हे झालं. पोपटी पोपटी बाई पोपटी
लाकडं हवीत का बस.
नाही बासुतील. किती लाकडं काही कमी झाली. निकार बघ किती झाले इथं खाली. वर ढकलायला होयत.
खालचीच पेटूया जरा, खालची संपू दे.
हां हां होय, आधी ही पेटू दे लाकडं, निकार होते अजून. हो काही कमी नाही झाले, भरपूर झाले निकार. फायनली आता आहे ना आमचे मटकं हे झाले बघा पूर्ण मस्तपैकी कसं एकदम भाजलंय. तर चला आता आधी पहिल्यांदा खाली उतरून घेतोय आम्ही. तर चला खाली उतरून घेऊ पहिला. मित्रांनो आमची पोपटी झालेली आहे. कसली वाफ येते बघा, गरम गरम एकदम. अरे वास बघ कसला भारी येतो एकदम. अरे हे येतोय कुठं पण बाहेर. बघा पानं एकदम बघा कशी एकदम शिजलेत मस्तपैकी. बघा शेंगा बघा, अरे भारी रे एकदम बाई. पोपटी एकदम कडक झाली बाई. काय पण आपण इकडे काठी कुठे गेली? गरम गरम आहे.
दोन चार सहा आठ भेटली.
किती आली अंडी?
आठ
अजून आहेत बघू, एक आला.
आहे इथे पानावर ठेवला ती घाण. बघ
हा एक आहे आतमध्ये.
इकडे आतमध्ये बघ एवढे
झालं. मित्रांनो, मडकं फुटलं वाटणं. जाऊ दे, काय नाही. अरे हात भाजतो ना, गरम गरम आहे.
फोड आता फुटले आता.
हा मडकं फुटलं, जाऊ दे. नशीब झाल्यावर फुटलं म्हणून, अगोदर फुटलं असतं ना वाट लागली असती. हा बघा, हे काय, हे पानं काढ ना बाजूला. आई गरम आहे रे मडकं मडकं.
पाटणार
अरे येतच नाही.
नाही आलं, झालं,
सगळं संपलं मी याला आणि काय.
चिकन कुठे गेलो?
संपलं संपलं. सगळं आहे. ते पानं काढ बाजूला. हा हे पीसेस काढ.
तीन चार चार पाच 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 रुपये होत्या.
हे बघ एक. तू किती बांधल्या होत्यास मला माहिती. हे बघ एक आहे.
एवढ्या
मग चिकन कमी होतं आपल्याकडे.
फोटो काढायचा होता, मला फोटो काढायचा
अंड भाजले ना भाज. एक कपच्या बाहेर नको टाकू, परत आपल्याच घालूया. मित्रांनो चिकन भारी एकदम झालंय, दह्यामुळे जास्त भारी आहे. हा हा
फुटले चांगलं असतं अंड असं
मला वाटतं पोपटीचा आजचा सक्सेस झाला. एवढं खायचं कधी?
मी आहे ना, मी संपवतो.
आणि हा आम्ही तिघच जण, सोम्या, रावल्या आणि मी.
बिंदास लागला फुटले मोठं मोठं पाहिजे.
हम्म
फुटले खातो कच्चे मुळे
कपच्या आतमध्ये टाक, बाहेर नको टाकू.
फुटली नाही तर मी खातो रे.
काय झालं?
चिकन मस्त आलेलं आहे खरोखर, भारी आलं.
फोडले नाही गाठ, गाठ फोडली नाही,
काय
गाठ फोडली नाही.
सक्सेस झाला प्लॅन, सक्सेस झाला. पण काय पाहिजे, पाणी हे बघ इथं आहे,
काय होय का शिजले नाही, शिजले नाही, दहीले झालं राहण्याच्या
शिजलंय रे बाबा. हम्म दही लय झालं
शिजले ना, दही झाले आला
आहे ना, दही लय झालं ना.
म्हणून कुठं आणलं काय माहिती.
घरात मेलो बनवून आणलं.
वा कसलं शिजलं एकदम,
अरे वासाडे ना.
वाफ येते गरम गरम.
असं हे लावलं
काय
हवा असलं तर घे म्हणजे.
पावटे काय तरी आतमध्ये
मग भाई आमच्या झाडावरला आहेत त्या.
शिजले काय?
हम्म, शिजलं.
पावटा
झाडावरच्या खाल्ले मला तर खा.
हम्म. हां, लागल्या होत्या खालच्या मध्ये.
पावटा शिजला आहे, जास्त नाही झाला.
हम्म.
ग्रॅमला चिकन असं झालं.
हम्म.
चिकन मसाला कमी.
हम्म. पण बरोबर आहे. अजून किती वेळ? हा, चांगलं शिजलं आहे शेंगा, पावटी शेंगा. खरं भारी एकदम. जेवायची पण गरज नाही.
काय नाही
अंडी चांगली झाली, जास्त चांगली लागतात.
हम्म.
हे चांगले होतं, शिजवतो.
हम्म.
घरात जाऊन असं मग
खातोय.
काय चिकन भाजून आलं अगदी स्वामी.
काय माहिती.
अजून एक आहे स्वाम्याची, अजून एक पुडी आहे, म्हणजे एकच पुडी खातोय अजून.
दोन दोन पुढे दिल्या बरोबर सहा पुढे होते.
हम्म. म्हणजे माझं मडकं फुटलं. <laughs> नाही, जुनं होतं, काय नाही एवढं विषय नाही एवढं काय ना, जुनं होता.
आयुष्य झालं.
जेवायची गरज लागणार नाही मला पण, कारण पावटे पावटे पोट भरणार आहे.
मला मला तर नाही, मी झालो जाम.
अंड भारी शिजले
अंडी भारी, हा अंडी भारी झाले. मेन गोष्ट आधी शिजलेत म्हणून, <laughs> बाकी काय नाही.
पण वंदना काही बघतो जरा.
लायब्ररी.
आर्यन असेल बघ, लाईव्ह जा इंस्टाग्रामला.
ते मी गाडी गाडी जायचं नाही.
हां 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 चिकन एक नंबर झाले. चिकन आणि पावटे म्हणजे सर्वच एक एकदम भारी आहे. काय असं वाटत नाही काय चुकीचं झालं. प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे आमचा पोपटीचा. बघू शकता.
दिदी. हा.
तर मित्रांनो बघा, आमच्या आता पोपटी करून झालेले आहे, खाऊन झालेलं आहे, जेवण आहे की पाणी. हे बघा सर्व संपवलं, फडशा पाडलेला सगळा तिघांनी किती वेळा खाल्लेले आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
बाहेर टाकणार झाडू कुठं आहे एवढे?
तर असंच आपण भेटूया आणखी नवीन एका अशा व्हिडिओमध्ये. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपूया. तर चला बाय बाय.
झाडू मारलं तुम्ही?
हां, झाडू मारायला लागेल तर.
मम्मीच मारणार झाडू.